पेटली स्वातंत्र्याची ज्वाळा ही कथा आहे सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनातील. सुभाषचंद्रांचे घराणे तसे गर्भश्रीमंत, त्यामुळे लहानपणापासून सर्व सुखे त्यांना मिळत गेली. पण ते स्वातंत्र्य लढ्याकडे कसे वळले याची ही एक कथा आहे. सुभाषबाबूंचे शिक्षण पूर्ण झाले होते. ते अतिशय प्रखर बुद्धिमत्तेचे होते, म्हणून त्यांनी निर्णय घेतला की ICS म्हणजेच आत्ताचे IAS हे करण्यासाठी इंग्लंडला जावे लागत असे. प्रवेश सहज मिळाला. अभ्यास प्रारंभ झाला. त्यात त्यांना दीर्घ वाचन असा एक विषय असायचा. त्यात कोणताही मोठा ग्रंथ, कादंबरी वाचून काढायचे असतात, त्यामुळे आकलन शक्ती वाढते. सुभाषबाबूंना इंग्लंडमध्ये एक ग्रंथ उपलब्ध झाला, the world of great kings. त्या ग्रंथात ग्रीसच्या प्राचीन राजांपासून हिंदुस्थानच्या मुघल सुलतानीपर्यंत सर्व राजांचा उल्लेख होता. असे वाचन चालू असताना एक छोटा परिच्छेद त्यांनी वाचला. तो वाचून त्यांच्या अंगावर काटाच उभा राहिला. जीवनाला क्षणात कलाटणी मिळाली, ध्येय मिळाले. त्या परिच्छेदचा मराठी अनुवाद असा होता. सबंध हिंदुस्थानात मुघल सत्तेचे वर्चस्व स्थापन झाले होते. मात्र त्या दक्षिणेकडील डोंगर दर्याच्या प्रदेशात एक असा राजा होता, तो त्यांना कधीच जिंकता आला नाही. उलट त्यानेच त्या मुघल सत्तेचे सिंहासन मिळवायचे ध्येय पाहिले होते. बऱ्याच वीरांना त्याने ठार केले होते. खरोखर त्याची तुलना आमच्या अर्कुलास राजाशी होऊ शकेल इतका प्रजादक्ष, स्वदेश स्वाभिमानी आणि प्रामाणिक राजा हिंदुस्थानात 30 वर्षे मोगलांशी भिडला आणि त्यांना जेरीस आणले. त्याचे नाव छत्रपती शिवाजी शहाजी भोसले. या एका वाक्यानं सुभाषबाबू 3 दिवस वेड्यासारखे छत्रपती शिवाजी महाराजांची पूर्ण माहिती मिळते का ते पाहत होते. इंग्लंडमध्ये त्यांना अतिशय किरकोळ माहिती मिळाली. पुढे ते ICS उत्तीर्ण झाले, गावी आले आणि त्यांना सभासदांची बखर याचा हिंदी अनुवाद मिळाला. सुभाषबाबू शिवमय झाले. ICSची मानाची नोकरी त्यांनी केली नाही. ते स्वातंत्र्य लढ्यात उतरले. मी माझ्या मायभूला पारतंत्र्यात टाकून सुखे कशी भोगू? राजा शिवाजी जहागीरदाराचे पुत्र असताना त्यांनी सुखे न भोगता आपली भूमी स्वतंत्र केली, पण मी माझ्या भूमीला मुक्त करेन अशी त्यांनी शपथ घेतली. त्यांच्याबरोबर इंग्लंडमध्ये त्यांचे एक मित्र होते, विजयरत्न मुजुमदार. ते ICS उत्तीर्ण झाले होते आणि नोकरीला पण लागले होते. एकदा अशीच बैठक बसली असताना त्यांनी नेताजींना प्रश्न केला, काय रे, तू आता स्वतंत्र लढ्यात भाग घेतला आहेस, मला सांग, हे आंदोलन, सत्याग्रह, उपोषण, मोर्चे यातून खरंच आपल्याला स्वातंत्र्य मिळेल? नेताजी शांत बसले होते. ते फक्त हसले, बोलले काहीच नाही. बैठक संपली. मुजुमदारांनी पुन्हा तोच प्रश्न विचारला, अरे सांग ना, मी काय विचारलंय? असल्या गोष्टीतून खरंच स्वातंत्र्य मिळेल का? यावर नेताजी उत्तरले, ह्या, अजिबात नाही. स्वातंत्र्य एकाच गोष्टीतून मिळेल, छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी आणि छत्रपती शिवाजी. आणि ते चालते झाले.
असा माझ्या राजांच्या स्फूर्तीचा झरा आहे. आपल्याला अभिमान आहे, आपण त्यांच्या महाराष्ट्रात जन्मलो. आपल्या आयुष्याचे सोने झाले. आमची पंढरी फक्त रायगड. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या यूट्यूब चॅनेलला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.